हो निर्गुण निरंकार तळ्या रे तळ्या
आमदी गणा
अरे बाळा तू गिरिजे जान तुला अरे भक्ताचे
काचे
बाबा हातामध्ये डब घेताना
हो स्तवन त्या गजाननाचे केले पाहिजे.
अरे ते स्तवन केल्याने विघ्नाचा नाश होतो.
हो विघ्नाचा तो नाश होतो, केलेले कार्य सिद्धीला जाते.
म्हणून कोणी शुभ कार्य स्वाधीन आमच्या गणपती केलं पाहिजे.
बरोबर आहे.
ओम नमो श्री गजवंदना ओम महेश्वर गौरी नंदना.
हा
अरे तू 14 विद्येच्या निधानान कवी जनाचा
का
अशा प्रकारे गणाचं स्तवन झालं.
स्तवन झाले महाराज त्या माता सरस्वतीचे.
म्हणून नंतर स्तवन तरी कोणाचे? हो त्या ब्रह्मदेवाची कन्या सरस्वती, तिचं स्तवन केल्याने मनुष्य बुद्धिवान आणि विद्वान होतो.
हा सुबुद्धी त्याला प्राप्त होत असते.
अरे कुबुद्धी त्याची नष्ट होऊन त्याला सुबुद्धी प्राप्त होते.
बरोबर आहे.
म्हणून त्या सरस्वती मातेचे स्तवन करावं लागते.
हो करायला पाहिजेत महाराज.
अरे आता नमित माता सरस्वती की आंबे तुला शरणांगती.
अरे वा.
अरे पैसून पुण्याच्या पालखीन लवकरी मम माते. अशा प्रकारे त्या गण सरस्वतीचं स्तवन झालं.
हो स्तवन झाले असता.
म्हणून नंतर त्या गुरुने आपल्याला ज्ञान दिले.
हा हो त्या गुरुचे सुद्धा आपण नामस्मरण केले पाहिजे.
म्हणून ते तरी कशा प्रकारे?
हो सांगा पाहू.
अरे आता नमी तो गुरुवर्या सुखमूर्ती करुणालया लागून साधू संतांच्या पायान भेद भेदा करुणी.
शाबास. या
अशा प्रकारे तिघे देवाचे स्तवन झाले.
स्तवन झाले असता.
म्हणून नंतर
हा हो येथे बसलेल्या मंडळीचे स्तवन व्हायला पाहिजे.
म्हणून कथा तरी काय सांगितली?
हो काहीतरी सांगितलं महाराज.
वेथाप मंडळी देतो डफाला रे शिमरावे त्या गण
हा पतीला मंडळी देतो डपाला आणि सुमराव्याच्या गणपतीला. आणि सुमराव्याच्या गणपतीला, सुमराव्याच्या गणपतीला.
प्रसन्न भोळ्या भक्ताला,
प्रसन्न भोळ्या भक्ताला,
माझे मनाने तुझं रंग
मागाले तुला रंग बरगाण्याला, रंग बरगाण्याला, ओ बरगाण्याला,
वयाळावा माझ्या विघ्नाला,
आडवा माझ्या विघ्नाला, आडवा माझ्या विघ्नाला,
अश्वमेधाच्या धर्माला केला पूजा गणाची
बोलून गेला. मेधाच्या धर्मानं केला पूजा गणाची बोलून गेला. गणाची बोलून गेला, गणाची बोलून गेला.
पाहावं अशा प्रकारे गण झाला.
हो, गणाचे स्तवन गण सुद्धा झाला महाराज.
म्हणून काय सांगितलं?
हो, नीतीने एक गण गवळण व्हायला पाहिजे.
रे ढवळी शेगाय हरतीचा पिवळा अरे ढवळी शेगायन तिचा हर पिवळा अरे
डायरेक्ट सगळंच काढणार.
घागरीन दूध हर काळा हो
देवा.
पाच्या श्रीकृष्णाच्या घरी कामधेनू होत्या.
हो, कामधेनू असताना.
हो, त्या गाई रानामध्ये चारा करता गेला.
बरोबर आहे.
परंतु त्याच्या घरी ते शिदोरी न होईल होती.
हा.
आणि तो श्रीकृष्ण उपाशी गेला महाराज.
उपाशी गेला असता.
म्हणून यशोदेनं त्या गवळणीला काय सांगितलं?
हो, साऱ्या गवळणीशी माता यशोदा.
हो.
काहीतरी बोलू लागली.
अरे माझा कान्हा उपाशी आहे, याला काहीतरी घेऊन जा.
अरे कान्हा उपाशी हाय, याला काहीतरी घेऊन जा.